विधानभवनात गुंड व एजंटांचा सुळसुळाट बंद झाला पाहिजे व तेथे फक्त आमदार आणि त्यांचे पी ए यांनाच प्रवेश असावा या मागणीसाठी राष्ट्रविकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड यांचा शहरातून अर्धनग्न अवस्थेत फेरफटका.
मी सांगली महानगरपालिकेच्या एरियामध्ये आत्ता आहे की दोन तीन दिवस जे गदारोळ जी चाललेला आहे विधानसभेमध्ये की आमदारासनी काम करू द्यायचं नाही आणि तिथं एजंट आणि गुंड त्यांचं सुळसुळाट तिथं चालू झालं आहे. त्याच्यामुळं ही जनतेला शहाणं होण्यासाठी की जनतेला दाखवण्यासाठी की मी अर्धनग्न ह्या अवस्थेमध्ये फिरावले. कोल्हापूर, सांगली, का जयसिंगपूर ह्या भागामध्ये दोन तीन दिवस मी फिरणार आहे की निदान आपले संसद भवन पवित्र जी मंदिर आहे ती व्यवस्थित राहिलं पाहिजे, ही माझी जबाबदारी आहे एक नागरिक म्हणून, मतदार म्हणून. हे काय माझं आंदोलन नाही, काय नाही.
आतापर्यंत तुम्ही कुठं कुठं फिरून आलाय?
आता पत्र सांगली कलेक्टर ऑफिसकडे गेलो होतो, सांगली कोर्टामध्ये गेलो होतो, विजयनगरला गेलो होतो, जुन्या राजवाड्यामध्ये गेलो होतो. तर तिथं महानगरपालिकेमध्ये मी आता आलेलो आहे, सांगली महानगरपालिकेमध्ये.
जिल्हाधिकारी आणि आयुक्तांचं त्यावरती काही म्हणणं झालं का तुमचं?
नाही, त्यांचं काय मत, त्यांच्याशी म्हणणं करून काय उपयोग नाही. कोणाला वेठीस धरून कोणाला अधिकाऱ्याला बोलून उपयोग नाही. संसद भवन जे मंदिर आहे आपलं, ते पवित्र मंदिर चांगलं राहिलं पाहिजे आणि इथून पुढं फक्त आमदार आणि आमदारांचा पी एनला एंट्री असली पाहिजे. का तर इकडं गुन्हेगारी ही करतात आणि आमदार निवासमध्ये तिथं जाऊन आपला आराम करतात आणि इथं पोलिसांना ही सापडून येत नाहीत आणि यांना मोका लावलेला काहीच कुणाला माहीतच नाही किंवा कोणतं काय नाही. गुन्हेगारी तिथं लोक आहे आणि एजंट लोकांचा सुळसुळाट आहे.